नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत पाण्याचा एक थेंबही न वापरता गवारीची सुकी झणझणीत भाजी कशी बनवायची. तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एक पाव किलो फ्रेश गवारी घेतलेली आहे. आता ही गवारी आपल्याला स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण गवारी स्वच्छ पाण्याने धुवून त्यामधील पाणी काढून घेतलेली आहे. आता इथे मी ही गवारी सुरीने या पद्धतीने चिरून घेतलेली आहे. तुम्ही ही गवारी हाताने निवडून देखील घेऊ शकता, पण या पद्धतीने चिरून घेतल्यामुळे गवारी अगदी 5 मिनिटात झटपट अशी चिरून तयार होते. आता याच पद्धतीने आपण बाकीची सुद्धा सर्व गवारी इथे चिरून घेणार आहोत. आता ही चिरलेली गवारी आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि बाउल हा आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेणार आहोत. कांदा चिरताना इथे आपल्याला अगदी खूप बारीकही नाही किंवा खूप मोठाही नाही या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. आता इथे मी या पद्धतीने दोन्हीही कांदे छान असे चिरून घेते.
आता हे चिरून घेतलेले कांदे आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घ्यायची आहे. आता ही कोथिंबीरसुद्धा इथे आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आता ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे मी एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला व्हेजिटेबल स्टीमर ठेवायचा आहे आणि यावरती आपण बारीक चिरून घेतलेली गवारी या पद्धतीने पसरून ठेवणार आहोत आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक वाफ आल्यानंतर इथे आपण हे झाकण काढून घेणार आहोत. आता इथे आपण ही गवारी एका सुरीच्या किंवा एका चमच्याच्या साहाय्याने चेक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही गवारीला छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण गॅसचा फ्लेम हा बंद करून घेणार आहोत आणि हा व्हेजिटेबल स्टीमर खाली काढून इथे आपण ठेवून देऊयात. आता यानंतर आपण भाजी तयार करायला घेऊयात. इथे आपण लोखंडी तव्याचा वापर करून भाजी तयार करणार आहोत. यामध्ये मी एक 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि अर्धा चमचे मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला चिरून घेतलेले कांदे घालून घ्यायचे आहेत. आता आपण हे तेलामध्ये छान असे परतून घेणार आहोत. कोणतीही सुकी भाजी जर तुम्ही लोखंडी तव्यामध्ये कराल तर त्याची जी चव असते ती अतिशय अप्रतिम येते. सुकी भाजी तुम्ही कोणतीही ट्राय करा, पण एकदा लोखंडी तव्यामध्ये नक्की भाजी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. आता इथे आपण हा कांदा एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत छान असा परतून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत. इथे मी 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला यामध्ये घातलेला आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 1-2 मिनिटांसाठी आपल्याला हे असेच झाकून ठेवायचं आहे. 1-2 मिनिटांनंतर कांदा हा छान असा मऊ झालेला असेल.
आता या कांद्यामध्ये आपल्याला आपण जी गवारी वाफ काढून घेतलेली आहे ती गवारी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. एक थेंबही पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं नाही. आता यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे आणि एक 3 ते 4 चमचे बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट यामध्ये आपण घातलेला आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक 5 मिनिटांनंतर गवारी मस्त अशी झणझणीत तयार झालेली असेल. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला पाहूनच कळत असेल, अतिशय मस्त चवीला अतिशय छान लागणारी ही गवारीची भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच गवारीची भाजी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हालासुद्धा ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.